आबाळ आलंय, झिमझिम पाऊस येतोय मस्तपैकी छान असं. आणि असा झिमझिम पाऊस आला का नाही भाजी आणि कोथिंबीर एकदम मस्त येते. कोथिंबीर हो का आता इतकी मोठी झाली आणि भाजी पण इतकी मोठी झाली. आता 2 दिवसांनी उपटाय सुरुवात करायची, इकायची, मार्केटला न्यायची. अश्विनी चल, तुम्ही म्हणसान काय चाललंय रेश्माताई, चिक्क झिमझिम पाऊस येत होता आणि आम्ही चाललोय पावसातच. काल व्हिडिओ बघितलं तुम्ही, साड्या घेऊन आलतो, साड्या घेऊन आले, त्याच्यामुळं ब्लाऊज शिवायला सांगितल्या, तर ब्लाऊज शिवून हे करून बड्डे दिवशी साड्या घालायच्या, त्याच्यामुळं आधीच शिवाय टाकाय चाललोय वस्तीवरती. झिमझिम पाऊस येतोय म्हणून म्हणलं परत न काम पण नाही आता काय करायचं चिखला, तर ब्लाऊज शिवाय टाकून यावं. चला काय करते अश्विनीला म्हणलं चल जाऊन येऊ, हे गाडी घरी परत चालत जावं लागतं ना. चिमण्या वराट्यात 2 वाप्यातलं गवत राहिले काढायचं. अश्विनी इकडचं गवात काना काना उपटं लागा, आता भिजलंय ना त्यामुळं. चला आता 1 वाजली सगळं छान असं मस्त. 1 वाजली म्हणलं मग काय तर रोजचीच वाजती या तवर तर काम होणार. तर आताशी जेवण हे करून झाली, गुरु बांधली, खाया टाकलं, कपडे काढली, लगेच जिमजिम पाऊस आला तरी कपडे भिजतात ते. मग कपडे कुठं वाळू घालाय जागा नाही, त्यामुळं घरात लगेचच टाकावं लागतं ते. गाडी ओली झाली हातातच घ्यावं लागतं, म्हणून म्हणलं चाललोय. कसं वाटतंय लांबनं घर इकडं.